माजी सैनिक आहे शिपाई मंगेश लेंडे. सर्व लोकांचं म्हणणं आहे की आपल्या गावामध्ये खदान नाही झाली पाहिजे आणि सुनावणी बी इथंच झाली पाहिजे. जे काही आहे ते त्यांनी इथंच सांगावं.
आणि आजच्या आज आजच्या आज झाली पाहिजे.
आजच्या आज झालं पाहिजे.
आजच्या आज झाली पाहिजे. जे सुनावणी आहे ते आजच्या आज झाली पाहिजे.
आम्हाला लेखी पाहिजे.
आणि लेखी आणि पाहिजे आम्हाला. आजच्या आज पाहिजे.
मॅडम मॅडम
जिथं सुनावणी तिथं प्रोसिडिंग.
त्यांना प्रोजेक्ट प्रपोजल दाखवायला तर सांगा. नक्की बारा किलोमीटर म्हणजे कोणतं, काय त्यांनी आतापर्यंत ई सी आर केलेलं आहे?
या खदानीनंतर आणखी पण तो पट्टा वाढवणार आहे खदानीचा.
हो,
नाही मॅडम, आम्ही होऊच नाही देणार.
अदानी पूर्ण जमीन आपल्या घशात घ्यायला पाहून राहिला, पण आम्ही होऊ देणार नाही.
आम्ही होऊ देणार नाही मॅडम.
एक खदानी जेव्हा एक वलनीचं नेपाळ होणार आहे का?
नाही, आम्ही होऊ देणार नाही.
आम्ही कास्तकारी करू मॅडम.
हे पूर्ण तानाशाही सरकार आहे. हे असंच करायला पाहत आहे. हे तानाशाही सरकार आम्ही चालू देणार
मेलो तरी चालन, पण आम्ही होऊ देणार नाही. म्हणजे नाही
बलिदान देऊन देऊ आम्ही.
आम्हाला खदान नकोय म्हणजे नकोय.
नाही, हे गणपतीची परवानगी, गणपतीचा पेंडॉल किंवा डीजे यासाठी एक परवानगी, चार पाच प्रकारच्या परवानग्या लागतात आणि या या एवढा मोठा शामियाना उभारला, त्याची ग्रामपंचायत सरपंचाला एक काही परमिशन घेतली नाही आणि
परमिशन नाही
म्हणजे हे स्वतःची तानाशाही करत आहे.
एवढा मोठा शामियाना उभारला. आणि हे आमच्या हक्काचं ग्राउंड आहे. इथे आम्ही क्रिकेट घेतो, हे दोन चार गावचे मुलं, आणि त्याची परमिशन आम्हाला काढायला लागते जेव्हा टुर्नामेंट घेतो तो. आणि इथे तर एवढा मोठा कार्यक्रम घेतला, या सरपंचाला तर त्यांचीही विचारलं नाही.
सुनावणी आहे म्हणून सुद्धा माहित नाही. पेपरमध्ये माहीत पडलं तर
गावाने जमीन अदानीने आता दोन पेपरमध्ये दिले, एक मराठी आणि एक इंग्रजी. इंग्रजी वृत्तपत्र किती लोक वाचतात?
एक पण नाही मॅडम. आमच्या गावामध्ये एक पण पेपर येत नाही. आमच्या गावामध्ये पेपर सुद्धा नाही. आम्हाला फक्त बाहेरून माहिती झाली आहे की जनसुनावणी आहे आजच्या तारखेला.
उलट वर करा.
प्रस्तावित बेळगाव गोवा भूमिगत कोटा करण्याच्या प्रकल्पाविषयी जाहीर लोकसुनावणी आज दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रकल्पाच्या प्रस्तावित प्रस्ताव आयोजित करण्यात आली होती. सदर लोकसुनावणी दरम्यान प्रस्तावाच्या प्रस्तावना माननीय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांमार्फत झाल्यानंतर उपस्थित नागरिकांचे मुद्दे, आक्षेप, सूचना इत्यादी मांडण्याबाबत सूचना करण्यात आली. तसेच लोकसुनावणीचे अध्यक्ष म्हणजे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून मी काम पाहत असताना मी सुद्धा सगळ्या व्यक्तींना इथे आपले जे म्हणणं आहे ते मांडण्याबाबत सूचित केलं. उपस्थित जनप्रतिनिधी नागरिकांनी प्रस्तावित प्रकल्पाबाबत आपला तीव्र रोष इथे व्यक्त केला. त्यामुळे मी त्यांचा तीव्र रोष जसाच्या तसा आजच्या पब्लिक हिअरिंगमध्ये नोंदवतो आहे आणि वरिष्ठ जी समिती आहे आमची पोल्युशन कंट्रोल, त्यांना तुमचा रोष आज आपण कळवतो आहे. ठीक आहे.